मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे राष्ट्रीय सेवा योजना विभाग, रेड रिबन क्लब व ग्रामीण रुग्णालय दोडी यांच्या संयुक्त विद्यमाने एड्स जनजागृती सप्ताह साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकड होते. तसेच संस्थेचे संचालक जयंत आव्हाड, समाधान गायकवाड हे देखील उपस्थित होते. यावेळी दोडी ग्रामीण रुग्णालयाचे समुपदेशक विलास बोडके, दोडी ग्रामीण रुग्णालयाचे I S O Rajkumar Anerao यांनी विद्यार्थ्यांना एड्स आजाराबद्दल सखोल मार्गदर्शन केले. विलास बोडके यांनी एड्स आजाराची लक्षणे, आजाराबद्दलचे गैरसमज समजावून सांगितले. व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे संचालक जयंत आव्हाड यांनी देखील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसोबत एड्स जनजागृतीपर संवाद साधला. ग्रामीण भागात अजूनही लैंगिक विषयावर मोकळेपणाने संवाद साधला जात नाही याबाबत खंत व्यक्त केली. तसेच याबाबत आणखी जनजागृती होणे गरजेचे आहे असेही ते यावेळी बोलत होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तसेच राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी सहाय्यक प्राध्यापक मंगल सांगळे यांनी एड्स आजाराबाबतच्या प्रतिज्ञेचे वाचन केले. सदर कार्यक्रम प्रसंगी महाविद्यालयातील क्रीडा विभाग प्रमुख सहाय्यक प्राध्यापक अमोल आव्हाड, सांस्कृतिक विभाग प्रमुख सहाय्यक प्राध्यापक पूनम कुटे, विद्यार्थी विकास मंडळ अधिकारी सहाय्यक प्राध्यापक ज्योती गायकवाड, परीक्षा विभाग प्रमुख सहाय्यक प्राध्यापक संतोष आव्हाड, सहाय्यक प्राध्यापक सागर सानप तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, सर्व कनिष्ठ व वरिष्ठ विभागातील सहाय्यक प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक प्राध्यापक स्वाती चोथवे यांनी केले, तर सहाय्यक प्राध्यापक मंगल सांगळे यांनी आभार मानले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सिन्नर शहराच्या आडव्या फाट्या येथील व्ही एन नाईक शिक्षण संस्थेमध्ये आज एड्स या विषयावर जनजागृती अभियान राबवण्यात आले. दोडी रुरल हॉस्पिटलचे डॉक्टर बोडके यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमासाठी व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे जवळपास अडीचशेपेक्षा जास्त विद्यार्थी उपस्थित होते. एड्स हा आजार किती भयानक आहे आणि त्यापासून आपण कशा पद्धतीने सावध राहिले पाहिजे या विषयावर सखोल असं मार्गदर्शन बोडके सरांनी केलं. खरं तर कॉलेज जीवनातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या मनामध्ये अनेक आजारांबद्दल अनेक प्रकारच्या शंका कुशंका असतात. या सर्व शंका कुशंकांचं निरसन डॉक्टर बोडके यांनी केलं. या कार्यक्रमाचं आयोजन या संस्थेचे मुख्याध्यापक पखाले सर यांनी केलं होतं. आमचे सहकारी समाधानजी गायकवाड आणि नामदेवराव काकड यांचंसुद्धा मार्गदर्शन या कार्यक्रमाला लाभलं. अशाच प्रकारचे उपक्रम आम्ही व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या मार्फत या युवा पिढीसाठी सातत्याने राबवत राहू अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद.
आज व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या सिन्नरच्या कॉलेजमध्ये जे एड्स दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सिन्नर तालुक्याच्या ग्रामीण रुग्णालयाचे विलासजी बोडके सर और आणे आनेराव सर यांनी खूप महत्त्वाचं मार्गदर्शन इथं संस्थेमध्ये मुलांना दिलं. त्या माध्यमातून त्याची जनजागृती होईल ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता असे कार्यक्रम सतत झाले पाहिजे आणि त्या माध्यमातून जनजागृती झाली पाहिजे. त्यानिमित्तानं इथं जमलेले आमच्या संस्थेचे संचालक जयंतरावजी आव्हाड, समाधानजी गायकवाड आणि तसेच कॉलेजचे प्राध्यापक पखाले सर, कॉलेजचा बाकीचा स्टाफ ह्या सर्वांच्या माध्यमातून ह्या कार्यक्रमाचं आयोजन झालं आणि तो कार्यक्रम एकदम यशस्वी पार पडला. त्यानिमित्तानं ह्या सर्व आलेल्या पाहुण्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
संस्था वरिष्ठ महाविद्यालय येथे जागतिक एड्स दिन सप्ताहानिमित्ताने युवा आणि आजची पिढी या संदर्भात एच आय व्ही, हेपेटायटिस तसेच संबंधित जे आजार असतात त्याबाबत जनजागृतीसाठी संस्थेचे प्राचार्य, संस्थेचं विश्वस्त मंडळ आणि संस्थेचं संचालक मंडळ यांनी या ठिकाणी आम्हाला इन्व्हाइट केलं आणि इन्व्हाइट करून त्याबद्दल जवळपास दोनशे ते अडीचशे विद्यार्थी यांनी आज H I V AIDS, hepatitis तसेच संबंधित आजार याबाबत सविस्तर शास्त्रीय आणि मूलभूत माहिती जाणून घेतली आणि या माहितीसह संस्थेचे विश्वस्त आणि संचालक मंडळ सह प्राचार्य यांनी आज आम्ही सर्वांनी एक शपथ घेतली की इथून पुढं गिव्ह अँड टेक सर्व्हिस, म्हणजे ज्या पद्धतीने आपण इंग्लिशमध्ये म्हणतो किंवा मराठीमध्ये म्हणतो की आदर द्या आणि आदर घ्या, त्यासोबत विद्यार्थी मित्रांनीसुद्धा लग्ना अगोदर जय हनुमान आणि लग्नानंतर जय श्रीराम या सर्व घटकांचा एकत्रित वापर करून शपथेसह आज कार्यक्रम संपन्न झाला. या संदर्भात मी संस्थेचं अध्यक्ष, सचिव तसेच संचालक मंडळ आणि सर्वस्व कर्मचारी यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर या ठिकाणी आज राष्ट्रीय सेवा योजना विभाग, रेड रेड रिबन क्लब व दोडी ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने एड्स जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमासाठी संस्थेचे विश्वस्त मा नामदेवराव काकड साहेब, त्याचबरोबर संचालक जयंत आव्हाड साहेब, संचालक समाधानजी गायकवाड साहेब हे उपस्थित होते. तसेच आज या कार्यक्रमासाठी दोडी ग्रामीण रुग्णालयाचे या ठिकाणी विलास बोडके सर हे देखील उपस्थित होते आणि विलास बोडके सरांनी विद्यार्थ्यांना एड्सबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती या ठिकाणी दिली आहे. तसं बघितलं तर आज ग्रामीण भागामध्ये या एड्सबद्दल खूप जनजागृती होणं गरजेचं आहे. ग्रामीण भागात अजूनही लैंगिक विषय असतील तर त्या त्यावरती मोकळेपणाने बोललं जात नाही. याबद्दलच्या समस्या लक्षात घेऊन असे कार्यक्रम राबविणे काळाची गरज आहे आणि लैंगिक शिक्षण देणं ही देखील काळाची गरज आहे आणि विद्यार्थ्यांनी, युवक वर्गाने यावरती खुलेपणाने त्यांना बोलता यायला हवं. कारण आपण आज जर विचार केला तर कुटुंबामध्ये अशा लैंगिक विषयावरती उघडपणे बोललं जात नाही, परंतु खरं तर ती एक काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज ओळखून या ठिकाणी आम्ही राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला होता आणि या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी म्हणून सहाय्यक प्राध्यापिका मी मंगल सांगळे या ठिकाणी आलेल्या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आभार मानते. धन्यवाद.